नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत शरद पौर्णिमेची सुंदर पारंपरिक कथा. या रात्रीचा चंद्र सर्वात तेजस्वी मानला जातो आणि यालाच कोजागरी पौर्णिमा असंही म्हणतात. चला तर मग सुरुवात करूया. खूप वर्षांपूर्वी एक राजा आणि राणी राहत होते. राजा धनवान होता पण स्वभावाने कडक होता. राणी मात्र अत्यंत धार्मिक आणि साधी. एकदा शरद पौर्णिमेच्या रात्री राजा झोपायला निघाला, पण राणी मात्र अंगणात चंद्राकडे पाहत जागी बसली. राजाने विचारलं, तू झोपली नाहीस का? राणी म्हणाली, आज कोजागरी पौर्णिमा आहे. या रात्री जो जागतो त्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. राजा हसला आणि म्हणाला, असल्या गोष्टींवर विश्वास ठेवणं म्हणजे मूर्खपणा. पण राणी शांतपणे जागीच राहिली. मध्यरात्री तेजस्वी चंद्रप्रकाशात देवी लक्ष्मी आली. ती राजवाड्याच्या अंगणात उतरली. ती म्हणाली, कोण जागा आहे? राणी पुढे झाली आणि म्हणाली, देवी, मी जागी आहे. देवी प्रसन्न झाली आणि म्हणाली, तुला सदैव सुख, संपत्ती आणि सौभाग्य मिळेल. तुझ्या घरात कधीही अन्नाचा अभाव होणार नाही. राजा झोपलेला असल्यामुळे त्याला हा आशीर्वाद मिळाला नाही. त्या दिवसापासून राणीच्या पुण्याईने त्यांच्या राज्यात सुख समृद्धी नांदू लागली. असेही सांगतात की शरद पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या अमृतमय किरणांनी पृथ्वीवर अमृत बरसवतो. त्या रात्री केलेले दूध धान्य खाल्ल्याने आरोग्य सुधारते आणि मन प्रसन्न राहते. म्हणूनच या दिवशी लोक चंद्रप्रकाशात दूध ठेवून सकाळी पितात. म्हणूनच शरद पौर्णिमेच्या रात्री जागरण करणं, भजन कीर्तन करणं आणि लक्ष्मी मातेची आराधना करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आजही लोक अंगणात कुटुंबासोबत बसून चंद्रप्रकाशाचा आनंद घेतात आणि अमृततुल्य किरणांचा लाभ घेतात. मित्रांनो, ही होती शरद पौर्णिमेची पारंपरिक कथा. तुम्हालाही या रात्री चंद्रप्रकाशात बसण्याची संधी मिळाली तर नक्की अनुभव घ्या.